स्वतःच्या पराभवाची भीती वाटत होती म्हणून उमेदवारीची माळ शाहू महाराजांच्या गळ्यात घातली अशी टीका राजेश क्षीरसागरांनी नाव न घेता सतेज पाटलांवर केली आहे. तर काय म्हणाले क्षीरसागर, आपण पाहूया.
भीती स्वतःची निवडणूक हरण्याची म्हणून माळ घातली महाराजांना असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. उमेदवारीची माळ स्वतःच्या गळ्यात पडते म्हटल्यावर या कोल्हापूर जिल्ह्यातील स्वतःला मसिहा समजणारा एक तथाकथित काँग्रेसचा नेता याला ही निवडणूक लढवून आता हरण्याचं डोळ्यासमोर चित्र स्पष्ट झाल्यानंतर या कोल्हापूरचे अस्मिता असणाऱ्या शाहू महाराजांना त्यांनी त्या ठिकाणी निवडणुकीला उभं केलं. संभाजीराजे छत्रपती यांना राज्यसभेवर आम्ही घेतलं, उदयनराजे यांना आम्ही राज्यसभेवर घेतलं. त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणुकीला सामोरं जाऊ दिलं नाही, कारण जर निवडणुकीत पराजय झाला तर गादीचा अपमान होतो. शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्या या काँग्रेसच्या नेत्यांना या ठिकाणी स्वतःची जबाबदारी दुसऱ्याच्या अंगावर झटकायची होती. यासाठी सन्माननीय शाहू महाराजांचं आज वय 77, स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी त्यांना निवडणुकीमध्ये त्यांनी उभं केलं.